गाडीचा धक्का लागल्याच्या कारणाहून तरुणाची टोळक्याने हत्या केली. गोदाकाठी घडलेल्या या घटनेतील मयत इसम मनपातील कर्मचारी होता.
शहर आणि परिसरामध्ये खुनाची मालिका सुरूच आहे. रात्री 11:30 वाजेच्या सुमारास गोदाकाठावरील बालाजी कोट या ठिकाणी सातपूर मनपा विभागीय कार्यालयातील कर्मचारी सनी जॉन मायकल याचा धारधार शस्त्रानं वार करून खून करण्यात आला. रक्तबंबाळ अवस्थेत सनीला शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. सनी आपल्या मित्रांसोबत दुचाकीनं नाना पानटपरीवर जात होता. यावेळी समोरून येणाऱ्या एका दुचाकीला सनीच्या गाडीचा धक्का लागला. यावरून सनीचे मित्र आणि समोरील दुचाकीस्वार यांच्यात शाब्दिक वाद झाला. त्यानंतर हे दोघे पण दुकानावर पुन्हा भेटले. त्या ठिकाणी पुन्हा शाब्दिक वाद झाला. यानंतर त्यांनी आपल्या मित्रांना बालाजी कोट या ठिकाणी दारू पिण्यासाठी बोलावून घेतलं. तेथे अज्ञात टोळके आले. त्यांनी सनीवर धारदार शस्त्रानं हल्ला केला. पोटात वर्मी घाव लागल्यानं गंभीरपणे जखमी होऊन तो मृत्युमुखी पडला. घटनेची माहिती मिळताच सरकारवाडा भद्रकाली पंचवटी पोलीस ठाण्याचे फिरते गस्ती पथके आणि पोलीस अधिकारी यांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. तातडीनं रक्तबंबाळ सनीला शासकीय जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. गंभीरपणे जखमी झाल्यानं त्यास वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून मयत घोषित केलं. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करून पोलिसांकडून हल्लेखोरांचा शोध घेतला जात आहे.